या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, पारूला बघण्यासाठी जो मुलगा आलेला असतो त्याने पारूचा अपमान केल्यामुळे आदित्य त्याच्या कानाखाली मारतो आणि हे पाहून मारुती घाबरतो. तर आदित्य त्याला म्हणत असतो की मामा मला माफ करा, पण तुम्हाला माहिती नाही आहे आपली पारू किती स्पेशल मुलगी आहे ती, आणि तिच्या बाबतीत जर कोणी असं काही बोलत असेल ना तर मी ते सहन नाही करणार. पारूला या जगातल्या सगळ्या बेस्ट गोष्टी मिळणार आहेत. आणि मग तो त्या लोकांना तेथून हकलून देतो. ते लोकसुद्धा रागातच तेथून निघून जातात आणि या सगळ्या प्रकारामुळे मारुती मात्र खूप घाबरतो. तर आदित्य काहीच बोलत नाही, तो तसाच निघून जातो. दुसरीकडे श्रीकांत दामिनीला खूप ओरडतो आणि तिला म्हणतो की तुला पारूसोबत असं वागायची काहीच गरज नव्हती. आणि ते ऐकून दामिनीच्या मैत्रिणी हसतच म्हणतात की अगं दामिनी, तू तर आम्हाला असं सांगत होती की पारू या घरामध्ये नोकर आहे, अगं पण तुझ्या घरातले लोक तुझ्यापेक्षा जास्त रिस्पेक्ट तिला देतात. तुझ्याकडे बघून तर असं वाटतंय की ती नाही तर तूच या घरातली नोकर आहेस. आणि मग त्या हसतच तेथून निघून जातात आणि या सगळ्या गोष्टींमुळे दामिनी पारूवर अजूनच चिडते. त्यानंतर संध्याकाळी आदित्य त्याच्या खोलीत असतो. त्याला दिवसभरात घडलेला प्रत्येक प्रसंग पुन्हा पुन्हा आठवत असतो आणि आज पारू खूप त्रासात असणार याची देखील त्याला जाणीव असते आणि त्यामुळे तो सुद्धा दुःखी असतो. तितक्यात मग प्रीतम त्या ठिकाणी येतो. आदित्य म्हणत असतो की प्रीतम, काय करायचं रे या दामिनी काकूचं, तिला पारूचा अपमान करायची काय गरज होती? तर प्रीतम म्हणत असतो हो ना दादा, आता पारूला आपण या सगळ्यातून कसं बाहेर काढायचं तेच मला समजत नाही आहे. तर आदित्य घाबरून म्हणतो की प्रीतम, आज जे काही घडलं त्यामुळे पारू मला नकार तर देणार नाही ना? पण प्रीतम म्हणतो की दादा, असं काही होणार नाही, आपण सगळ्यात आधी जाऊन पारूसोबत बोलू, तिची समजूत काढू. आणि मग ते दोघे पारूकडे जाण्यासाठी निघतात. इकडे पारू घराच्या बाहेर बसलेली असते आणि रडतच म्हणत असते, माझ्यासारखी मुलगी कधीच स्वप्न बघू शकत नाही. मी माझ्या मर्जीने माझ्या देवी आईंची, किर्लोस्कर कुटुंबाची सेवा करते, पण मग हे लोकांना का कळत नाही काय माहिती. मला खरंच स्वप्न बघायचा अधिकारच नाही आहे. आणि तिचं हे सगळं बोलणं सुरू असताना श्रीकांत त्या ठिकाणी येतो. तो पारूला समजावत शांत करतो आणि म्हणतो की पारू, का रडतेस तू? आज दामिनी जे काही बोलली त्यामुळे तुला वाईट वाटतंय का? आणि त्यावर पारू रडतच खाली मान घालते. तर श्रीकांत तिला म्हणत असतो की पारू, मला खरंच कळत नाही आहे, तू स्वतःला का ओळखू शकत नाही? अगं कोण आहेस तू? अगं तू किर्लोस्कर ग्रुप ऑफ कंपनीची ब्रँड ॲम्बॅसिडर आहे, मग तुला या गोष्टीचा माज करता येत नाही का? आणि ते ऐकून पारू आश्चर्याने श्रीकांतकडे पाहू लागते. तर श्रीकांत म्हणत असतो की मी काय बोलतोय मला व्यवस्थित माहिती आहे आणि मी अत्यंत विचारपूर्वक आणि जाणीवेने हे वाक्य वापरतोय. अगं तूसुद्धा कधीतरी माज करायला शिक ना.
तू काय साधीसुधी मुलगी नाही आहे, तर आमच्या कंपनीची ब्रँड ॲम्बॅसिडर आहेस. आदित्य आणि प्रीतमची जवळची मैत्रीण आहे आणि अहिल्याची तर अत्यंत विश्वासू अशी जवळची व्यक्ती आहेस तू. आणि आम्हाला ना त्या दामिनीपेक्षा तू खूप महत्त्वाची आणि जवळची आहेस. आणि श्रीकांतचं हे बोलणं ऐकून पारूचे डोळे नकळतपणे भरून येतात. तितक्यात आदित्य आणि प्रीतमही त्या ठिकाणी येतात आणि ते हे सगळं बोलणं ऐकत असतात. श्रीकांत पारूला म्हणत असतो की पारू, आपण आपल्या जवळच्या माणसांसाठी काय आहोत ना ते महत्त्वाचं असतं. इतर लोक आपल्याबद्दल काय विचार करतात, काय बोलतात याचा आपण जास्त विचार करायचा नसतो. आणि मग ते पारूला म्हणू लागतात की आज मी तुला एक गोष्ट सांगतो. एका गावामध्ये एक गरीब दरिद्री माणूस राहत होता आणि त्या माणसाच्या प्रेमात एक सुस्वरूप आणि महत्त्वाकांक्षी अशी मुलगी पडली. त्या दोघांनी लग्न केलं आणि मग त्यानंतर त्या महत्त्वाकांक्षी मुलीने स्वतःच्या जोरावर एक मोठा बिझनेस उभा केला, स्वतःचं साम्राज्य उभं केलं. मात्र ती त्या माणसाला कधीही विसरली नाही. आजसुद्धा ती त्या माणसाच्या शब्दाबाहेर जात नाही, त्याचं मन जपते. मी हे सगळं तुला फक्त यासाठी सांगतोय की जग आपल्याला काय बोलतं ते महत्त्वाचं नसतं, आपल्या जवळची व्यक्तीसाठी आपण काय आहोत ना हे महत्त्वाचं आहे. आणि ती गोष्ट ऐकून पारूचे डोळे नकळतपणे भरून येतात. तर श्रीकांत हसून म्हणतो की तुला माहिती आहे का तो दरिद्री माणूस कोण आहे ते? तर पारू पटकन म्हणते की नाही श्रीकांत सर, तुम्ही प्लीज स्वतःला असं गरीब दरिद्री नका म्हणून घेऊ, कारण तुम्ही नाही आहात. आणि ते ऐकून श्रीकांत हसतच म्हणतो की वा पारू, तुला तर पटकन समजलं. आणि मग त्यानंतर तो पारूसोबत गप्पा मारत तिथेच बसून राहतो. आणि हे सगळं काही पाहून आदित्यला आणि प्रीतमला खूप आनंद होतो. ते दोघेही म्हणत असतात की खरंच आपले बाबा खूप ग्रेट आहेत. त्यानंतर जेव्हा श्रीकांत त्याच्या खोलीत जातो तेव्हा आदित्य त्या ठिकाणी येतो आणि रडतच श्रीकांतला मिठी मारतो. श्रीकांत त्याला विचारत असतो की बाळा काय झालं? तर आदित्य म्हणत असतो की बाबा तू खरंच खूप ग्रेट आहेस रे, मला अभिमान वाटतो, मी तुझा मुलगा आहे. आणि ते ऐकून श्रीकांतला सुद्धा खूप छान वाटतं. तर आदित्य म्हणत असतो की बाबा तू खरंच खूप काय काय करतो, आईला बिझनेसमध्ये मदत करतो, घरच्या सगळ्या गोष्टी बघतो, स्वतःची कला जोपासतो, मला खरंच तुझा खूप म्हणजे खूप अभिमान वाटतो आणि आज मला तुझ्यासमोर हे सगळं व्यक्त करायचं होतं. आणि ते ऐकून श्रीकांतलाही आनंद होतो. आणि त्यांचं बोलणं सुरू असतानाच अहिल्या त्या ठिकाणी येते आणि बापलेकाचं ते प्रेमाचं बोलणं ऐकून तिलाही खूप आनंद होतो. पण मग ती मुद्दाम म्हणते की वा आदित्य, म्हणजे बाबा लाड करतो म्हणून तो तुला जवळचा वाटतो आणि आई शिस्त लावते म्हणून आई आवडत नाही का रे? आणि ते ऐकून आदित्य घाबरून म्हणतो की आई अगं असं काही नाही आहे. तर श्रीकांतही म्हणतो की अगं हो अहिल्या, तुला तर माहिती आहे ना आदित्याचं तुझ्यावर किती प्रेम आहे ते, आणि वेळोवेळी ते तो कबूलसुद्धा करत असतो, मात्र माझ्या बाबतीत तसं होत नाही ना.
आज त्याला माझ्यावरचं प्रेम व्यक्त करावंसं वाटलं म्हणून तो हे सगळं बोलत होता. तू प्लीज असं वाईट वाटून घेऊ नको आणि गैरसमजही करून घेऊ नको. आणि ते ऐकून अहिल्याला हसू येतं. ती म्हणत असते की अरे श्रीकांत, काय बोलतोयस तू हे? मी कशाला गैरसमज करून घेईल, मी फक्त गंमत करत होते. आणि ते ऐकून श्रीकांत तिथल्या तिथे अहिल्यावर एक शायरी करतो आणि ते पाहून अहिल्या तर खुशच होते. तर आदित्यही आश्चर्याने श्रीकांतकडे पाहू लागतो आणि मग अहिल्या तिच्या कामासाठी जाते. तर आदित्य श्रीकांतला विचारत असतो की अरे बाबा, तुला असं आईला समोर बघता क्षणी अशा कविता शायरी कशी काय सुचते? आणि त्यावेळी श्रीकांत हसून त्याला सांगू लागतो की अरे सुचत वगैरे काही नाही, जे आपल्या मनात असताना ते आपण स्पष्टपणे बोलून टाकायचं इतकंच. आणि ते ऐकून आदित्यसुद्धा पारूचाच विचार करतो, तिला कसं प्रपोज करता येईल याच विचारामध्ये तो हरवून जातो. तर श्रीकांत त्याला विचारतो की अरे काय झालं? पण आदित्य त्याला काही सांगत नाही आणि मग तो त्याच्या कामासाठी निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी पारू किचनमध्ये काम करत असताना प्रीतम त्या ठिकाणी येतो आणि तिला सांगतो की पारू, आता तुझी सगळी कामं पटकन आवर, कारण आपल्याला संध्याकाळी बाहेर जायचं आहे. पारू विचारत असते की कुठे जायचं आहे प्रीतम सर? तर प्रीतम तिला असं सांगतो की मी एक नवीन प्रोडक्ट लॉन्च करणार आहे आणि त्यासाठी फोटोशूट करायचं आहे, त्यामुळे आपल्याला संध्याकाळी बाहेर जावं लागेल. आणि ते ऐकून पारू म्हणते की मला खूप कामं आहेत, पण प्रीतम म्हणतो की हे कंपनीचं खूप महत्त्वाचं काम आहे, त्यामुळे तुला यावंच लागेल. आणि ते ऐकून मग पारूसुद्धा पटपट सगळी कामं करू लागते. पण नेमकं हे सगळं दामिनीने ऐकलेलं असतं आणि ती ठरवते की आता काही झालं तरी पारूला घराबाहेर जाऊ द्यायचं नाही. आणि मग ती पारूला जाऊन असं सांगते की आज माझा उपवास आहे, त्यामुळे माझ्यासाठी वेगळं जेवण बनव. आणि मग ती पारूला खूप सारे पदार्थ बनवायला सांगते. पारू म्हणत असते की दामिनी मॅडम, मी यातील एक दोन पदार्थ बनवून दिले तर चालेल का? पण दामिनी नकार देते आणि पारूला खूप पदार्थ बनवायला सांगते, त्याचसोबत घरची साफसफाईसुद्धा करायला सांगते. दुसरीकडे प्रीतम आदित्यकडे जातो आणि त्याला विचारतो की दादा, तुझी सगळी तयारी झाली आहे ना? तर आदित्य म्हणतो हो प्रीतम, माझी सगळी तयारी झाली, पण माझ्या पोटात ना अक्षरशः गोळा येतोय, कारण मी पारूला प्रपोज केल्यानंतर ती काय उत्तर देईल याची मला भीती वाटते. आणि त्यावर प्रीतम म्हणतो की दादा काळजी करू नको, पारू होच बोलेल आणि मी तिला तयार राहायला सांगितलं आहे. आणि ते ऐकून आदित्य खुश होत म्हणतो की ठीक आहे, फक्त तू तिला 7:30 वाजता त्या ठिकाणी घेऊन ये. आणि त्यावर प्रीतमही हो म्हणतो. दुसरीकडे पारू पटपट सगळी कामं करत असते, तितक्यात प्रीतम पुन्हा त्या ठिकाणी येतो. तर पारू म्हणत असते की प्रीतम सर, मला थोडा उशीर होईल, कारण दामिनी मॅडमनी काही पदार्थ बनवायला सांगितलेत. आणि ते ऐकून प्रीतम खूपच चिडतो आणि प्रियाकडे जातो. तो प्रियाला म्हणतो की आमचं एक फोटोशूट आहे, पण दामिनी काकूमुळे पारूला घरातून बाहेर पडता येत नाही आहे आणि त्यामुळे प्रिया प्रीतमची मदत करायला तयार होते. ते दोघेजण दामिनीकडे जाण्यासाठी निघालेले असतात, पण त्याआधीच अहिल्याचे पाय दुखत असल्यामुळे मग ती पारूला तिच्या खोलीत बोलावून घेते आणि तिला पाय चेपायला सांगते. आणि हे पाहून प्रिया आणि प्रीतम तर डोक्यालाच हात लावतात. पारूला आता घरातून बाहेर कसं न्यायचं असा त्यांना प्रश्न पडलेला असतो.
आणि मग तितक्यात श्रीकांत त्या ठिकाणी येतो. प्रीतम त्याला सांगतो की बाबा प्लीज आमची मदत कर, आम्हाला पारूला घेऊन बाहेर जायचं आहे आणि पारू आता आईजवळ आहे. आणि त्यामुळे श्रीकांत म्हणतो की काळजी करू नका. आणि मग तो अहिल्याकडे जातो आणि पारूला म्हणतो की अगं पारू, बघ तिकडे तुझ्या जास्वंदीच्या रोपट्याला काय झाले, ते माळी काका काय म्हणतायत. आणि त्यामुळे अहिल्या स्वतः पारूला म्हणते की हो पारू, आधी जाऊन तू त्या रोपाकडे बघ, माझे पाय नंतर चेपून दे. त्यामुळे पारू लगेच खोलीतून बाहेर पडते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत आदित्य पारूला घेऊन एका नदी किनारी जातो आणि मग त्यानंतर तो पारूला त्या ठिकाणीच प्रपोज करतो, तिला लग्नाची मागणी घालतो आणि पारू ही रडतच त्याच्या मागणीला होकार देते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.